आता बातमी आहे एका घोटाळ्याची. रोजगार हमी योजनेची सुरुवात ज्या तालुक्यातून झाली होती त्याच फुलंब्री तालुक्यात तब्बल 33 गावातील 96 कामांमध्ये 5 कोटी 18 लाख रुपयांची बिले उचलण्यात आल्याचा प्रकार उजेडात आलाय. बघूया त्याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. 2 फेब्रुवारी 2006 साली माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख, माजी गृहमंत्री दिवंगत RR Patil यांच्यासह महाराष्ट्रातील मंत्र्यांच्या उपस्थितीत फुलंब्री तालुक्यातील पाल येथील गिरिजा नदी पात्रात माजी सरपंच भगवान जाधव यांच्या अध्यक्षतेखाली रोजगार हमी योजनेचा शुभारंभ करण्यात आला होता. त्यावेळी फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर कल्याण काळे हे होते. ज्या ठिकाणून रोजगार हमी योजनेचा शुभारंभ झाला त्याच तालुक्यात भ्रष्टाचार झाल्याचं उघड झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. भ्रष्टाचाराच्या विळख्यात अडकलेली फुलंब्री पंचायत समिती नेहमी चर्चेत असते. पंचायत समितीमधील गटविकास अधिकारी माने यांचे निलंबन झाले होते, तर भ्रष्टाचाराच्या आरोपावरून अनेक गटविकास अधिकारी यांच्या बदल्या देखील झाल्या आहेत. मतदारसंघाचे तत्कालीन आमदार हरिभाऊ बागडे यांनी देखील या ठिकाणी रात्री 12 वाजेपर्यंत ठाण मांडून आंदोलन केले होते. तर काही महिन्यांपूर्वीच सरपंच मंगेश साबळे यांनी देखील भ्रष्टाचाराचा आरोप करत पंचायत समितीच्या आवारात नोटा उधळल्या होत्या. फुलंब्री पंचायत समितीच्या माध्यमातून रोजगार हमी योजनेअंतर्गत मातोश्री पानंद रस्ता या नावाने 169 कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली होती. त्यापैकी 119 कामे सुरू झाली असून उर्वरित 50 कामे बाकी आहेत. या संदर्भातील सर्व प्रक्रिया निश्चित करून दिलेली असताना त्याला डावलून रोजगार सेवक आणि तांत्रिक सहाय्यक यांनी हजेरी पुस्तकांमध्ये मजुरांचा काम करतानाचा एकच फोटो विविध ठिकाणी वापरून मस्टर तयार केले आणि तालुक्यातील 33 गावांमधील 96 कामांवर ही क्लुप्ती वापरण्यात आली आहे. त्यानंतर 5 कोटी 18 लाख रुपयांची अकुशल बिले उचलण्यात आल्याचं उघड झालंय.
आपण बघू शकता, हीच ती गिरजा नदी ज्या ठिकाणी 2006 मध्ये महाराष्ट्राचे दिवंगत मुख्यमंत्री विलासराव देशमुख, दिवंगत गृहमंत्री RR आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि त्या काळचे या ठिकाणचे सरपंच भगवान जाधव यांच्या अध्यक्षतेखाली रोजगार हमी योजनेचा शुभारंभ महाराष्ट्रामधून प्रथमच इथं झाला होता. आणि आज त्याच ठिकाणी याच तालुक्यामध्ये कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार रोजगार हमीच्या कामाच्या माध्यमातून होत आहे. एवढंच नव्हे तर याच गावामध्ये रोजगार हमीच्या कामातून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार उघडकीस आला आहे. याच गावामध्ये एकाच रस्त्यावर दोनदा कामे दाखवून शासनाचे पैसे उकळण्यात आलेले आहेत. तालुक्यामधील एकंदरीत 33 गावामध्ये रोजगार हमीच्या कामातून किमान 5 कोटी 18 लाख रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे आणि ही बाब महाराष्ट्रामध्ये खूप मोठी घडली असून रोजगार हमीचा शुभारंभ ज्या तालुक्यात होतो त्याच तालुक्यामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार होणे ही खूप मोठी गोष्ट आहे.
ही बाब नागपूर येथील रोजगार हमी योजनेचे आयुक्त यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना चौकशी करण्याचे आदेश दिले होते. यानंतर जिल्हाधिकारी यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांना चौकशीचे आदेश दिले असता त्यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनुपमा नंदनवनकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती निवड करण्यात आली. या समितीमध्ये लेखा विभागाचे अधिकारी, मनरेगाचे अधिकारी यांचा समावेश करण्यात आला होता. यात अनुपमा नंदनवनकर आणि त्यांच्या समितीने फुलंब्री पंचायत समितीमध्ये धाव घेत सर्व कागदपत्रांची तपासणी केली आहे. काही कर्मचाऱ्यांचे आणि अधिकाऱ्यांचे जबाब घेतले. त्यानंतर नुकताच आपला अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांना सादर केलाय. CEO अंकित यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की रोजगार हमी योजनेतील मातोश्री पानंद रस्ते कामात प्रथम दर्शनी अहवालात 7 रोजगार सेवक, ऑपरेटर यांच्यावर ठपका ठेवण्यात आलाय. दोषींवर प्रशासकीय कारवाईबरोबरच फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. सरकारी निधीचा गैरवापर हा गंभीर प्रकार असून दोषींना शिक्षा होणारच असंही ते म्हणाले. या अहवालात 7 रोजगार सेवक, 3 ऑपरेटर दोषी असल्याचं स्पष्ट झालंय. असं असलं तरी रोजगार सेवक, ऑपरेटर आणि अभियंते यांचे संगनमत असल्याचं चौकशीत समोर आलं आहे. त्यामुळे या कामांसाठी नियुक्त अभियंत्यांवरही कारवाई होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मात्र ज्या तालुक्यातून, ज्या गावातून या रोजगार हमी योजनेची सुरुवात झाली त्या तालुक्यातच एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराची घटना उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. महावीर जयस्वालसह MCN news bureau report, Chhatrapati Sambhajinagar.